गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. तर मंडळी आता बघा झाली आमची गणपती आणायची तयारी. आता गणपती आणायला जाणार आहे आम्ही. आजी आमचं स्वागत करणार ना चांगल्या?
हो हो.
<laughs>
गणपती बाप्पा मोरया.
मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव.
पोरांपासून आजोबांपर्यंत सगळेजण खुश एकदम मस्तपैकी. सगळ्यांच्या तो चेहऱ्यावर स्माईल वेगळीच असते जी.
जय महाराष्ट्र मंडळी, मी तुमचा Pratik Pawar तुमचं हार्दिक स्वागत करतो आपल्या व्लॉगमध्ये. आणि good morning by the way. आज आहे डे फाय इन कोकण. पण आज हे डे फाय वगैरे ह्याच्यापेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट आज एक आहे, ते म्हणजे आज आपल्या बाप्पाचं आगमन आहे. हम्म, आज आपल्या बाप्पाचं आगमन आहे. आज सात तारीख आहे आणि मी एवढं स्लोली एकदम प्रेमाने बोलतो आहे, म्हणजे काहीतरी एकदम ते आतमधनं वाटतं की आज बाप्पाचं आगमन आहे. असं सांगायला गेलं की तुम्हाला जर दाखवू शकतो मी डेकोरेशन वगैरे, पण कसं थोडं रिव्हील होऊन जाईल ना सगळं, म्हणून तुम्हाला पत हे बघा, हे दाखवतो. हे बघा, काल मस्तपैकी पताके वगैरे लावले, जसं काय कोणता तरी मोठा सणच आहे. म्हणजे की आहेच सण मोठा, पण कोकणात जरा जास्तच मोठा असतो, असं असतं सर्व. आणि आज सगळेजण जल्लोषात, खूप जल्लोषात आहेत की भाई आज बाप्पांचं आगमन आहे एकदम. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की जे डेकोरेशन आहे ते आम्ही वन डेमध्ये कंप्लीट पण केलं काल. वन डेमध्ये फुल कंप्लीट झाले, मस्त झाले, एक नंबरच झाले, त्याच्याबद्दल काही विषयच नाही. चला भेटूया मग आज बाप्पांच्या आगमनासोबत.
टेम्पोत जा, टेम्पोत.
हां, आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आज आहे डे फाय, पण day one, day two, day three, day four हे व्हिडिओज अपलोड पण नाही झाले आहेत अगोदर, आ, म्हणजे अजूनपर्यंत. आणि मला वाटतं हा डे फायवाला जरा लवकर होईल, म्हणजे बाप्पांचे आगमन या टायटलने होईल. हॅशटॅग डे ब्लॉ हे डेली ब्लॉग फाय म्हणून टाकू शकतो मी, बट तरी पण थोडंसं क्षमा असावी तुमच्याकडून की अपलोड नाही झाले माझ्याकडून. पण इकडे जरा रेंजचा वगैरे जाम इश्यू असतो. आता इथे तुम्ही बघत ना, झाडं वगैरे एकदम सगळं ओकेमध्ये आहे, त्यामुळे जरा थोडा प्रॉब्लेम असतो.
सो इकडे अरेंजचा तरी पहिला व्हिडिओ तुम्ही कसा बसा अपलोड केला आहे मस्तपैकी, तो पहिला व्हिडिओ तरी अपलोड करू शकलो, एवढं तरी बरं वाटतंय मला. बाकीचे व्हिडिओ ते हळूहळू करीन, पण सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आजचा व्हिडिओ आहे गणपती बाप्पांचा आगमनाचा, तो एक सेपरेट टाकीन पाहिजे तर मी. हे अजून चार ब्लॉग यायच्या अगोदर, ते अजून काही अपलोड झाले नाही आहे, पण लवकरच होते. चला, या आहे पालवांची जेरी.
हा, हे असं हे विनीत तिकडे उभं राहा.
बघू रे जेरी,
हे आहे पालवांची जेरी.
ये आहे पालवांची जेरी.
अरे रे रे रे.
तर जय महाराष्ट्र मंडळी, मी तुमचा Pratik Pawar तुमचं हार्दिक स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे गणपती बाप्पांचा येण्याचा दिवस आणि आज एकदम भारी वाटते फुल की आज बाप्पा येणार आहेत. काय वेगळंच वाटतं, कारण की आधी कसं घर एकदम सगळे भरलेली माणसं, पण बाप्पा आल्यावर कसं एकदम वेगळंच भरल्यासारखं वाटतं. आणि आज जाणार आहे आम्ही सगळे आणायला बाप्पांना. तयारी तर झाली आहे सगळं. ते सोन्यादादा एक येणार होते, म्हणजे सोन्यादादा आहेत ते येणार होते मुंबईवरून, त्या त्यांच्यासाठी थांबलेलो, तर ते आलेत आणि आता सगळे एकदम जल्लोषात निघणार आहोत. चला.
काय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. हा आले आले हो आले आले गणपती बाप्पा आले. आले आले हो आले आले गणपती बाप्पा आले. पाहुनिया भाव भक्ती भक्तांच्या भेटीसाठी. पाहुनिया भाव भक्ती भक्तांच्या भेटीसाठी. आले आले हो आले आले हो आले.
राणी आले बाप्पा शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तर मंडळी, आम्ही येईपर्यंत कारखाना अख्खा खाली झालेला आहे.
सुंदर निरागस रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
टेम्पोत जा टेम्पोत.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा.
मंडळी, आता हळूहळू अख्खा कारखाना खाली होत चाललाय. आता बघा, इथे एक मोठे बाप्पा आहे आणि इथे छोटे बाप्पा आहेत आपल्यासोबत. आता हे पण जातील थोड्याच वेळात. आणि आता पूर्ण कारखाना खाली झाला आहे, होत चाललाय. म्हणजे आता कारखाना पूर्ण खाली, म्हणजे आता बाप्पा सर्व त्यांच्या त्यांच्या आप- सर्वांच्या घरी चालले आहेत. चला, हे बघा, आजोबा पण आहेत. आजोबा आपण आपल्या स्वागतासाठी इथे थांबणार आहेत. आजी आपलं मस्तपैकी स्वागत करणार आहे.
हे कोणाक जाताला? कोणाक पाठवतं?
हे आता युट्यूबवर दिसणार आजी, तुम्ही फेमस होणार आहे आता.
होय काय?
चालेल ना? फेमस होणार इथे आता.
केस बीस बघ.
काळे ग- काळे गोर केस, एकदम हिरो हिरोईन आमची ना. चला, स्वागत करा आमचं चांगलं. चला.
पाठव पाठव.
चला, आता आम्ही आलोय गणपती बाप्पांना आणायला. तर येत आहेत सगळेजण मागून हळूहळू हळूहळू. चला, हे बघा, आता पब्लिक येत चालली हळूहळू. दाखवतो तुम्हाला सगळे मस्तपैकी. हे बघा, चला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव.
गणपतीबाप्पा मोरया.
हो हो गणपती बाप्पा मोरया.
ये तुम्ही लवकर या रे, चला पुढे.
समीरची रिक्षामध्ये बसा ना समोर आणि त्याची काय
<laughs>
आले आले हो आले आले गणपती बाप्पा आले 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 हो आले आले गणपती बाप्पा आले.
इकडे गणपती दाखव.
भेटीसाठी पाहुनिया भाव भक्ती भक्तांच्या भेटीसाठी आले आले हो आले आले हो आले. याची येता स्वारी मस्त धरित्री झाली न्यारी. गणरायाची येता स्वारी मस्त धरित्री झाली न्यारी. शालू पाचूच नेसून भारी केली पूजेची तयारी. शालू पाचूच नेसून भारी केली पूजेची तयारी. उंच सुरात कोकिळ.
आमचे Pratik Pawar यावेळी कोकणातल्या गणपतीला आवर्जून प्रोत्साहन देत आहेत.
अरे तोरण साईडला कर, तोरण साईडला कर.
पूर्ण घामाघूम झाले आहेत.
अरे साईडला ठेव हे बाबा, साईडला ठेव जरा, एक साईडला ठेव.
चांगलाच गणपती गाजवलाय.
थांब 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 थांब.
तर जय महाराष्ट्र मंडळी. तर आत्ताच मी बाप्पांना आणलं, मी म्हणजे माझ्या हाताने आणलं एकदम मस्तपैकी. बाप्पांना जेव्हा धरलं ना एकदम असं पकडत होतो एकदम, तेव्हा असं वाटत होतं की <laughs> अख्ख्या धरती वगैरे जे आहे आपलं जे युनिवर्स आहे त्याच्या की युनिवर्सची जबाबदारी माझी आहे असं वाटत होतं एकदम. जेव्हा बाप्पांना पकडलं तेव्हा हातांनी एकदम वेगळा experience असतो जेव्हा बाप्पांना पकडतो आपण, कारण की पूर्ण असं वाटतं एक मोठी खूप मोठी जबाबदारी आहे आपल्यावर.
खूप म्हणजे खूप मोठी जबाबदारी अशी वाटली मला तेव्हा तरी. एकदम वेगळाच experience असतो बाप्पांना पकडायचा. थोडंसं थोडंसं जमलो, जास्त जमलो जरा, बाप्पांना उचललो उचललं आणि मजा आली. पण बाप्पांना पकडून असं खूप भारी वाटलं, एक वेगळी जबाबदारी, त्याचा एक अनुभव आला माझ्या माझ्यासोबत. आणि <laughs> सगळे जल्लोषात एकदम खुश झाले जेव्हा बाप्पांना सर्वांनी बघितलं. छोट्यांपासून एकदम आजोबांपर्यंत सगळे खुश होते जेव्हा बाप्पांना त्यांनी बघितलं, बाप्पांचं दर्शन घेतलं. आज आगमन होतं म्हणजे एकदम सगळे वातावरणच एकदम भारी एकदम होतं मस्तपैकी. एक लहान पोरांपासून आजोबांपर्यंत सगळेजण खुश एकदम मस्तपैकी. सगळ्यांच्या तो चेहऱ्यावर स्माईल वेगळीच असते, जी जी आपण किती पण पैसे वगैरे दिले किंवा काय पण केले तरी पण ती विकत घेता येत नाही. अशी बाप्पांची एक वेगळीच अदा असते. <laughs> चला मग भेटूया. मला हेच सांगायचं होतं की एक बाप्पांना जेव्हा पकडतो तेव्हा एक वेगळीच जबाबदारी आपल्याकडे येते, तेच. चला
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू महाद्वार.
अरे तू खाऊन तरी बघ. आम
एकदा खाल्लंस तर खातच बसशील.
बसशील.
नाव काढशी चिरेकरांचा.
आमचं स्पेशल आहे हा.
सुना एक नंबर म्हणशी.
तर मंडळी माझी चप्पल हरवली आहे बघा आता. हरवली म्हणजे राहिली माझी चप्पल.
जिथे आम्ही गणपती आणायला गेलो ना, तिथे आमची चप्पल राहिली माझी, तिथंच आणायला जातोय आम्ही. कशी वगैरे आहे, कशी बशी आम्हाला बाईक भेटली आहे. आता चला जातोय.
काय कारणामुळे राहिली ते पण सांग. काय कारणामुळे राहिली?
बाप्पांना बाप्पांना धरलेलं.
अच्छा,
त्याच्यामध्ये काय आपली चप्पल एवढी महत्वाची नाही, बाप्पा खूप महत्वाचे. चप्पल राहिली चुकून.
चांगलीच संधी भेटली तुला.
राहिले इथे चप्पल साईडला ठेवली. धन्यवाद. चल thank you. आजी काय बोलताय, कसं वाटतंय गणपती आल्यावर?
चिनू म्हणून कुठे आहे रे?
बोला ना काहीतरी आजी.
अरे बाबा, चांगला वाटतं रे बाबा, आनंद झाला.
अरे बाबा, चिरेकरांच्या राजाचा.